श्री गुरुदेव. मी सुकन्या पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आजचा हा वसुंधरा पायी दिंडीचा तब्बल चौदावा दिवस आहे आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे द्वितीय सत्र. चला तर मग आपण सुद्धा या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होऊयात, दिंडीमध्ये सहभागी होऊयात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जागतिक तापमान वाढीचा विपरीत परिणाम आपल्या तब्येतीवर, पीक उत्पादनांवर, राहणीमानावर होताना दिसतो. हे वायूंचे उत्सर्जन कमी केले तर नक्कीच परिस्थिती आटोक्यात येऊ शकते. आपण वैयक्तिक स्तरावर सुद्धा अनेक शक्य असे उपक्रम राबवू शकतो. प्रत्येकाने झाडेही लावलीच पाहिजेत आणि जंगलतोडीवर आळा घातला पाहिजे. वीज उपकरणांचा मर्यादितच वापर केला पाहिजे. पाण्याचा कमीत कमी वापर, चालण्यासाठी जास्तीत जास्त पायी प्रवास तसेच वैयक्तिक ऐवजी सार्वजनिक गाड्यांचा वापर प्रवासासाठी केला पाहिजे. अक्षय्य ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर आपण केला तर नक्कीच पर्यावरणाची होणारी हानी टाळू शकतो आणि या भूमातेचे ऋण फेडू शकतो.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
आध्यात्मिक वारसा जपता जपता समाज जागृतीच्या प्रती कर्तव्याची जाणीव घेऊन निघालेली ही वसुंधरा पायी दिंडी तुम्हा आम्हाला पर्यावरण संवर्धनाची शिकवण देत आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे सातत्याने येणारे पूर, दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पडणारा पाऊस इत्यादी संकटे ही पृथ्वीच्या वाढत्या तापमानामुळे येत आहेत.
संयुक्त राष्ट्रांच्या मते हे सजीवांसाठी जणू जीवघेणे संकटच आहे. जर पर्यावरण सुधारण्यासाठी विविध स्तरांवर प्रयत्न नाही झाले तर अगदी येत्या नजदीकच्या दोन हजार तीस पस्तीस सालापर्यंतच अगदी पृथ्वीवरची अनेक ठिकाणे राहण्यायोग्यच राहणार नाहीत असे या वैज्ञानिकांचे मत आहे. तापमान वाढल्याने समुद्र पातळी ही दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यासाठी प्रत्येकाने व्यक्तिगत स्तरावर प्रयत्न करणे ही आज काळाची गरज बनली आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
आपण आता येऊन पोहोचलो आहोत सहयोग विष्णुपुरी कॅम्पस, धनगरवाडी, नांदेड, तालुका जिल्हा नांदेड येथे. या ठिकाणी सुद्धा सायंकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था केलेली आहे आणि यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवान दात्यांचे नाव आहे हेमाताई हनुमंतराव तोपकर.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या वसुंधरा पायी दिंडीचे दृश्य पाहताच लक्षात येते की अगदी अबाधितपणे चालणारी ही पायी दिंडी किती तयारीनिशी पुढे सरसावत आहे. यामध्ये आध्यात्मिक प्रेरणा आहेच, मात्र पावलोपावली आणि जागोजागी लागणाऱ्या अगदी इत्थंभूत साधनसामुग्रीचा पाठपुरावा आपल्या या स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून केला जाताना दिसतोय.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
सूर्यनारायण अस्ताला जाताच आपण आता येऊन पोचलो आहोत साईबाबा संस्थान साईनगर समोर धनगरवाडी, नांदेड तालुका, जिल्हा नांदेड या ठिकाणी. आजच्या मुक्कामी पोहोचताच सर्वच भाविक भक्तगणांनी आपल्या या दिंडीचे उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत केले. तदनंतर Jagadguru Narendracharya Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले आणि आज ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ संतोष गंगाधरराव कुलकर्णी या यजमानांना. त्याचबरोबर सविता आनंद मोरताडे यांना देखील आजच्या पूजेचे सौभाग्य लाभले.
स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आताचे अन्नदाते आहेत गोविंद श्रीराम उपासे आणि सविता आनंद मोरताडे. आजच्या सेवेबद्दल त्यांचे मनपूर्वक कौतुक आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
रात्री शेजारती होईल आणि यात्रिकी सुद्धा आज याच ठिकाणी विश्रांती घेणार आहेत. अगदी भक्तिमय वातावरणात सर्वच भाविक भक्तगणांनी दिंडीमध्ये सहभाग घेतला. चला तर मग आपण सुद्धा येथेच थांबूयात आणि उद्या सकाळी पुन्हा या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.